Ambernath मध्ये सुरू असलेल्या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलची लोकप्रियता वाढत असल्याने तिसरा दिवस हाऊसफुल झाल्याचं पाहायला मिळालं. सुप्रसिद्ध गायक कैलास खेरचा लाईव्ह कॉन्सर्ट पाहण्यासाठी Ambernath, badlapur, उल्हासनगर यासह नवी मुंबई, ठाणे अशा शहरांतून देखील प्रेक्षक आले होते. यावेळी कैलास खेरच्या सुमधुर गीतांनी प्रेक्षकांना भुरळ घातली.
धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरद्रुगंत संतति प्रमोदमान मानसे। कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुद्धरापदि क्वचित् दिगंबरे मनो विनोद मे वस्तुनि। जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणि प्रभ कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधुरूपे। मदान्ध सिन्दूर स्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तभूतभर्तरी।
क्राउड का रिस्पॉन्स अविस्मरणीय था, अद्वितीय था, अप्रतिम था। मैं आपको बताना चाहता हूँ, Ambernath, बस ये समझ लीजिए, काशी विश्वनाथ के बाद यदि कुछ अचंभा मेरे भोलेनाथ का है तो वो है Ambernath में। अब परमात्मा ने चाहा तो बहुत जल्दी डॉक्टर श्रीकांत शिंदे इस Ambernath मंदिर का एक बहुत ही अच्छी स्तुति बनवाएंगे और हम लोग we are looking forward.
Kailash खेरच्या गाण्यांची झलक आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपण्यासाठी सर्वांनीच आपले मोबाईल कॅमेरे सुरू करून हे अविस्मरणीय क्षण आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केले. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन केलेलं मैदान हाऊसफुल झाल्याने प्रेक्षकांना मैदानात उभं राहण्यासाठी देखील जागा शिल्लक नव्हती. त्यामुळे अनेकांना आतमध्ये प्रवेश न मिळाल्याने आर्ट गॅलरीसमोर लावलेल्या स्क्रीनसमोर खाली बसून तर काहींना उभं राहून कैलास खेरच्या लाईव्ह कॉन्सर्टचा अनुभव घ्यावा लागला. तर राम मंदिराच्या प्रतिकृतीसमोरील मोकळी जागा देखील प्रेक्षकांनी इंच इंच भरली होती. पोलीस प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे सर्वांनाच शांततेत या आर्ट फेस्टिवलचा अनुभव घेता आला. तर आज आर्ट फेस्टिवलमध्ये सुप्रसिद्ध गायक सोनू निगमच्या सुरांची मैफिल अनुभवण्यासाठी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देखील या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. Ambernath मधील प्राचीन शिवमंदिर परिसराच्या विकास कामाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असून यावेळी रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे स्वामी गोविंदगिरी महाराज, योगगुरू रामदेव बाबा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.